मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Shiv Sena प्रणित अशोकनगर येथील रायगड प्रतिष्ठानच्या वतीने महिलांसाठी गरबा व दांडिया प्रशिक्षण शिबिर. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे व समाजसेविका सौ वैशाली समाधान देवरे यांच्या पुढाकाराने नवरात्र उत्सवानिमित्ताने महिलांसाठी गरबा व दांडिया प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याप्रसंगी व्यासपीठावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, शिवसेना नेते निलेश चव्हाण, नाना पाटील, महेश बडवे, श्री कारेकर, महिला आघाडीच्या पदाधिकारी श्रुती नाईक, अलका गायकवाड, सौ ठोंबरे मॅडम, सौ रोहिणी जोशी, सौ योगिता भदाने, सुलोचना गांगुर्डे, सौ वैशाली देवरे उपस्थित होत्या. यावेळी श्री सुधाकर भाऊ बडगुजर यांनी मार्गदर्शन केले.
उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थी माता भगिनी, समाधान आणि वैशालीताई गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून अनेक आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल, वैद्यकीय सेवा असेल, रेशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, आधार कार्ड असेल, डस्टबिन निर्माल्य संकलन असेल, अशा विविध उपाययोजनेवरती काम करणारा हा समाधान देवरे आणि वैशालीताई देवरे आहे. शिवसेनेच्या चळवळीमध्ये जो अशा पद्धतीचं काम करतो त्याला निश्चितपणाने पक्षाचे नेतृत्व हा लक्षात ठेवतो आणि त्याचा निश्चितपणाने पक्षामध्ये योग्य ते मान सन्मान दिल्याशिवाय पक्ष राहत नाही.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी केले.
मी भाऊंना आज दिवसभराचं शेड्यूल बघून विचारलं तर आम्हाला असं कळालं की भाऊ आज पोहोचणार नाही. म्हटलं आपण बक्षीस वितरणाच्या दिवशीच भाऊंना बोलू असं आम्ही ठरवलं होतं. भाऊ आमच्या या कामगार वर्गामध्ये महिलांसाठी हा जो काही दांडियाचा कार्यक्रम असतो 10 दिवसासाठी, म्हणून यांना ट्रेनिंग सेंटर आम्ही या ठिकाणी आज उद्घाटन ठेवलं आणि तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. प्रथमतः आमच्या महिला भगिनीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतो.
यावेळी मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली.
जमलो आहोत कशासाठी? तर गरबा आज आपल्या भागामध्ये सर्वात चळवळीने आणि अत्यंत खूप मनापासून काम करणारे आपल्या भागातील समाजसेवक आणि समाजसेविका म्हणजे कोण, तर श्री समाधान भाऊ देवरे आणि सौ वैशालीताई देवरे यांचं समाजकार्य आपण सगळ्यांनी बघितलेलंच आहे. आणि हे कार्य करताच त्यांनी सगळ्या महिलांसाठी म्हणून सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे नवरात्र, आणि या नवरात्रीमध्ये आपल्या दुर्गेची उपासना करण्यासाठी, आपल्या नवदुर्गांची उपासना करण्यासाठी आपल्यासाठी हे वर्कशॉप आयोजित केलेलं आहे.
साठी प्रशिक्षण वर्कशॉप सुरू केलेला आहे. या वर्कशॉपचा सर्व परिसरातील महिलांनी ज्या इथं आलेले आहेत त्यांनी स्वतः पुन्हा आपल्या शेजारच्या आपल्या मैत्रिणीच्या कोणी असतील त्यांनाही सांगायचं आणि ह्या 10 दिवस प्रशिक्षणाचा, नंतर नवरात्रीचा 10 दिवस मस्त आनंद लुटायचा. कारण आपला महिलांचा हा एक खूप जिव्हाळ्याचा सण आहे. नवरात्रोत्सव म्हटलं की सगळ्यांना अगदी उपवास असले तरी सगळेजण आनंद लुटत असतात. तर सगळ्यांनी या उत्सवाचा आनंद लुटा. त्यासाठी वैशालीताईंनी समाधान भाऊनी आपल्याला चांगली संधी उपलब्ध.
या प्रशिक्षण शिबिरास प्रभाग क्रमांक 10 मधील महिला, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.